नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. devendrafadnavis सरकारचं पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात झालेली आहे. विरोधी पक्षातील आमदारांनी, विरोधी पक्षातील नेत्यांनी जे आहे धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांची राजीनाम्याची मागणी केलेली आहे आणि त्याच अनुषंगानं आज धनंजय मुंडेंनी तात्काळ जी आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतलेली आहे आणि त्याच अनुषंगानं आजचा आपला चर्चेचा विषय आहे, धनंजय मुंडे मंत्रिपदाचा राजीनामा देणार का? आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, जर पाहिलं तर नुकतंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामधलं आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. या आरोपपत्रामध्ये धनंजय मुंडेंचा जवळची व्यक्ती असणारा वाल्मिक कराड क्रमांक 1 चा आरोपी आहे असं सांगण्यात आलंय. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. विरोधी पक्षांनी अक्षरशः रान उठवलेलं आहे की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा आणि आज जर पाहिलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे आणि या पहिल्या दिवसाच्या नंतर जर पाहिलं तर धनंजय मुंडेंनी थेटपणे देवेंद्र फडणवीसांची भेट घेतलेली आहे. काय माहिती आहे?
निश्चितच राजरत्न, धनंजय मुंडे हे काल जो राज्य सरकार आयोजित <clears throat> चहापानाचा कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाला देखील आपल्याला उपस्थित राहिल्याचं पाहायला मिळालं होतं. त्या कार्यक्रमाच्या दरम्यानही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अर्थातच मंत्रिमंडळातल्या सगळ्या मंत्र्यांशी संवाद साधताना जे आहेत ते पाहायला मिळत होते. मात्र आज जर आपण पाहिलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या सुरुवातीलाच ज्यावेळी विरोधक धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करतायत, अगदी आज विधिमंडळाच्या पायऱ्यावर, विधानसभेच्या पायऱ्यांवर जितेंद्र आव्हाड, अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार यांसह प्रमुख विरोधी पक्षांनी एकत्र येत महाराष्ट्र में दोही मुंडे, कोकाटे मुंडे, कोकाटे मुंडे अशा आशयाच्या घोषणाबाजी केली. धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते. तर तिकडे विधानसभेमध्ये धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये काही काळ संवाद झाल्याचं पाहायला मिळालं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये आज जे आहे ते या भेटीमध्ये चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं कुठेतरी आता धनंजय मुंडेंचा राजीनामा जो आहे तो घेतला जाणार का, किंवा त्या ज्या चर्चा होत्या, काल करुणा मुंडेंनी देखील पोस्ट करून सांगितलं होतं की 2 दिवसापूर्वी त्यांचा राजीनामा घेतलाय आणि आज कदाचित त्याबाबतच्या ऑफिशियल घोषणा जी आहे ती देखील होऊ शकते. तर त्या अनुषंगाने काही यामध्ये चर्चा झाली की काही मुंडेंना अभय या सगळ्या चर्चेच्या अंती मिळतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. राजरत्न
संकेत, एका बाजूला पाहिलं की धनंजय मुंडेंनी सुद्धा स्वतः नाकारलेलं नाहीये की त्यांनी सांगितलं होतं की वाल्मिक कराड हा माझ्या जवळचा आहे, चौकशी होऊ द्या, चौकशीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल. जेही संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये दोषी आहेत त्यांच्यावरती कठोर शासन व्हावं, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, आरोपींना जे आहेत दोषींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी धनंजय मुंडेंनी केलेली होती. परंतु जो वाल्मिक कराड धनंजय मुंडेंच्या जवळचा आहे, स्वतः धनंजय मुंडेंनी नाकारलेलं नाहीये, त्यांची बहीण असणाऱ्या त्या राज्यामध्ये मंत्री सुद्धा आहेत त्या पंकजा मुंडेंनी सुद्धा नाकारलेलं नाही, त्याच वाल्मिक कराडवरती या संतोष देशमुख हत्या प्रकरणातला मुख्य सूत्रधार असा आरोप ठेवण्यात आलेला आहे. आणि आता जर पाहिलं तर अगदी 2 दिवसांपूर्वी ज्या करुणा मुंडे आहेत, ज्या धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी आहेत, त्यांना वांद्रे फॅमिली कोर्टाने जे आहेत तसे आदेशही दिलेले आहेत की करुणा मुंडे या धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी आहेत. त्याच करुणा मुंडेंनी असं सांगितलेलं आहे की 2 दिवसांपूर्वीच धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलेला आहे, तो फक्त आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आता तो जे काय आहे तो जाहीर होईल. आणि त्याच अनुषंगानं ही भेट म्हणायची का जी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर ज्या चंद्रशेखर बावनकुळेंनी जर पाहिलं तर सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची भेट झाली असं सांगितलेलं होतं आणि 1-2 तास नाही तर तब्बल 4.5 तास भेट झाली होती असं सांगितलेलं होतं. त्याच चंद्रशेखर बावनकुळे अर्थात ते भाजपाचे प्रदेशाध्यक्ष देखील आहेत आणि त्याचबरोबर महसूल मंत्री सुद्धा आहेत, त्यांची धनंजय मुंडेंनी भेट घेतलेली आहे. या भेटीचं काय महत्व आहे आणि धनंजय मुंडेंचा राजीनाम्याची शक्यता आहे का?
राजीनाम्याची चर्चा होत असताना राजरत्न या पद्धतीने मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांची, कारण आपण जर सिक्वेन्स पाहिले तर महसूल मंत्री पद हे मोठं पद येतं, मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्र्यांनंतर महसूल मंत्री पदाचा समावेश जो आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळतो. ही सगळी भेट, ही सगळी चर्चा होत असताना आणि अशा वेळी की आता जर आपण पाहिलं राजरत्न तर 9 डिसेंबर 2024ला संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि 16 डिसेंबरला पासून 16 डिसेंबर 2024 ते 22 डिसेंबर 2024 हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये रंगलं होतं. आणि या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यानच धनंजय मुंडे यांनी साधारणतः त्यावेळी सुद्धा राजरत्न तुला आठवत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांचीच भेट घेण्यासाठी धनंजय मुंडे गेले होते आणि तिथून बाहेर पडत असताना धनंजय मुंडेंनी प्रतिक्रिया दिली की होय, वाल्मिक कराड माझ्या जवळचा आहे, मी कुठे ना करतोय. तिथपासून ते मग वाल्मिक कराडला आरोपी नंबर 1 करणं असेल, 1400 पानांचा चार्जशीट दाखल करणं असेल, या सगळ्यामध्ये या सगळ्या हत्येचा, संतोष देशमुखांच्या हत्येचा खंडणी प्रकरणाशी थेट संबंध आहे आणि या खंडणी प्रकरणातूनच संतोष देशमुखांची हत्या जी आहे ती झाला असल्याचं आरोपपत्र दाखल झालं, चार्जशीट दाखल झालं. त्या चार्जशीट नंतर विरोधक धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी आग्रही राहिल्याचं पाहायला मिळालं. अशातच करुणा मुंडेंनी फेसबुक पोस्ट करत 3/3/2025 को धनंजय मुंडे का राजीनामा होगा अशा आशयाची पोस्ट करणं अंजली दमानिया यांनी आजपर्यंत म्हणजे आज सोमवारपर्यंत जर धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला नाही तर आपण देखील आंदोलन करू असं म्हणणं आणि त्या पार्श्वभूमीवर सगळी भेट होणं, त्यामुळे या भेटीला निश्चितच महत्व आहे. राजरत्न,
संकेत, आपण पाहतोय की कुठेतरी ajitpawar जे आहेत, अजित पवारांची सुद्धा काल धनंजय मुंडेंनी रात्री जी आहे ती भेट घेतलेली होती. आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. कुठेतरी धनंजय मुंडेंची अडचण वाढताना दिसतेय का? कारण आज जर पाहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे फार महत्वाचं असतं, कारण हे सगळं बजेट जे आहे, एक वर्षाचं बजेट जे आहे ते या ठिकाणी त्याची तरतूद करण्यात येते आणि त्या अनुषंगाने जर विरोधकांनी अर्थसंकल्पीय अधिवेशन जर चालू द्यायचं असेल तर ते म्हणतायत की धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे. माणिकराव कोकाटेला तर त्याच्यामध्ये दोषी ठरवण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीने त्यांच्यावरती आरोप झालेले होते त्यांना न्यायालयाने दोषी ठरवलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलेलं आहे की जोपर्यंत आता त्यांनी पुढच्या न्यायालयामध्ये या प्रकरणी शिक्षेच्या बाबतीमध्ये दाद मागितलेली आहे, जोपर्यंत पुढच्या न्यायालयाचा निर्वाळा येत नाही तोपर्यंत आम्हाला कोणताही निर्णय घेता येणार नाही, कारण ही गोष्ट न्यायप्रविष्ट आहे असं जे आहे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर आता धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने आरोप होतात की त्यांनी सुद्धा राजीनामा द्यावा. आज जर पाहिलं तर जितेंद्र आव्हाड यांनी थेटपणे जे आंदोलन केलं त्यांनी थेट हातात हातकड्या घेऊन जितेंद्र आव्हाड पाहायला मिळाले. संकेत,
निश्चितच आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हा घाला आहे असं जितेंद्र आव्हाड म्हटले आणि माणिकराव कोकाटेंच्या अनुषंगाने जो तू उल्लेख केलास त्याच्यामध्येही जितेंद्र आव्हाड असं देखील म्हटले की राज्याच्या विधिमंडळामध्ये माणिकराव कोकाटे हे पहिले मंत्री असतील जे शिक्षा न्यायालयाने सुनावल्यानंतरही ते मंत्रिपदावर कायम आहेत. जो न्याय सुनील केदारांना दिला तो न्याय माणिकराव कोकाटेंना का दिला गेला नाही? कारण तुला आठवत असेल राजरत्न, आपणच दोघांनी ते लाईव्ह जे आहे ते करत महाराष्ट्रापर्यंत ही बातमी पोहोचवली होती की काँग्रेस नेते आणि सावनेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सुनील केदार यांची आमदारकी जी आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. प्रकरण होतं नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्याचं आणि त्या अनुषंगानं न्यायालयाने शिक्षा सुनावली आणि सुनील केदारांची आमदारकी जी आहे ती रद्द झाल्याचं पाहायला मिळालं होतं. माणिकराव कोकाटेंच्या बाबतीमध्ये मात्र तसं झालं नाही. त्याचं कारण असं सांगितलं जातं की विधिमंडळ सचिवालयाकडे या शिक्षेच्या अनुषंगाने परतच जी आहे ती पोहोचली नाही. नंतर नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने या निर्णयाला स्थगिती दिली आणि आता 5 मार्चला म्हणजे साधारणतः परवा दिवशी बुधवारी या सगळ्याबाबतचा निर्णय जो आहे तो न्यायालयामध्ये होणार आहे. त्यामुळं माणिकराव कोकाटे हे मंत्रिपदावर आणि आमदारकीवर देखील कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं आज अंबादास दानवेंनी सुद्धा ज्यावेळी भारताचे माजी पंतप्रधान दिवंगत मनमोहन सिंग यांच्या शोकप्रस्ताव विधान परिषदेमध्ये सुरू होता त्याच दरम्यान ही मागणी लावून धरली. त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी हे सगळं स्पष्टीकरण जे आहे ते राजरत्न दिल्याचं पाहायला मिळालं. इकडे मात्र प्रत्यक्षात जर आपण पाहिलं तर काल सुद्धा तू जसा उल्लेख केलास की अजित पवारांची सुद्धा धनंजय मुंडेंनी भेट घेतली. मग त्या भेटीच्या नंतरचा एक व्हायरल व्हिडिओ होतोय राजरत्न, ज्याच्यामध्ये धनंजय मुंडेंशी अजित पवारांनी संवाद टाळलाय का अशी चर्चा सुरू झाली.
नक्कीच.
कारण अगदी पंकज भोयरांशी बोलून अजितदादा बाहेर येत आहेत, तिथं धनंजय मुंडे अजित पवारांशी बोलण्याचा प्रयत्न करतायत, मात्र ajitpawar त्यांच्याशी बोलले नाहीत असं साधारणतः त्या व्हिडिओमध्ये दिसतंय. मात्र काल अजित पवारांनी लगेच लगोलग जी पत्रकार परिषद घेऊन सांगितली त्याच्यामध्ये बाहेर पडल्यानंतर मग त्या हॉलमधून ज्यावेळी आम्ही बाहेर पडलो त्या हॉलमधून लगेच माझी धनंजय मुंडेंशी भेट झाली असं देखील ajitpawar जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र राजरत्न, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या अनुषंगाने ही सगळी भेट किंवा या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या महत्त्वाच्या ठरणार आहेत. आणि या चर्चेनंतर एक माहिती किंवा एक बातमी अशी देखील समोर येते की धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या बाबतीमध्ये पुढच्या 2 दिवसामध्ये जो आहे तो निर्णय घेतला जाऊ शकतो. तर त्याच अनुषंगाने या भेटीमध्ये काही चर्चा झाली आहे का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
संकेत, जसं तू सांगितलंस की आता सुनील केदार यांचा उल्लेख केलेला होतास, कारण सुनील केदार यांना ज्यावेळी न्यायालयाने दोषी ठरवलं त्यानंतर त्यांची तात्काळ आमदारकी रद्द करण्यात आलेली होती. अगदी सुनील केदार यांच्या बाबतीत सोड संकेत, ज्यावेळी थेटपणे राहुल गांधी यांच्या बाबतीमध्ये त्यांना 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा झालेली होती आणि त्यांनी मोदी नावाचा एक उल्लेख केलेला होता, एका वेगळ्या अँगलने घेतलेला होता ते नाव त्यांनी, त्यामुळे कुठेतरी त्यांना 2 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा झाली आणि थेटपणे त्यांची लोकसभेची खासदारकीच गेल्याचं पाहायला मिळालं होतं.
राहुल गांधी,
त्यानंतर त्यांनी न्यायालयामध्ये लढा दिला, त्यानंतर त्यांना खासदारकी परत मिळाली. हा इतिहास आहे. परंतु आता माणिकराव कोकाटेंना 2 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा झालेली आहे, परंतु एवढी तत्परता का दिसत नाही असं तुला वाटतं?
त्याचं कारण ज्या पद्धतीने राजरत्न दिलं जातं की विधिमंडळ सचिवालयाकडेच ही सगळी प्रत जी आहे शिक्षेची ती आली नाही. आता यातलं खरं खोटं काय आहे हे स्वतः विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरच ठरवू शकतात, कारण आमदार अपात्रतेबाबतचा निर्णय हा विधानसभा अध्यक्षांच्या कार्यकक्षेमध्ये जे आहे ते येत असतो. मात्र राजरत्न, आजपर्यंतचा हा इतिहास राहिलेला आहे की एखादा आरोप किंवा न्यायालयाने शिक्षा सुनावल्यानंतर संबंधित मंत्री जे असतात मंत्र्यांवर जर आरोप झाले तर थेटपणे मंत्रिपदाचे राजीनामा जो आहे तो देताना पाहायला मिळतात किंवा पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री या सगळ्यामध्ये राजीनामा घेताना पाहायला मिळतात. तर तसंही अजून का झालं नाही हा देखील प्रश्न राजरत्न या निमित्ताने इथं उपस्थित होतोय. मात्र प्रत्यक्षात 5 मार्चच्या सुनावणीवर किंवा 5 मार्चला नाशिक जिल्हा सत्र न्यायालय काय निर्णय देतं, कारण शिक्षा सुनावल्यानंतर राजरत्न माणिकराव कोकाटे यांनी लगोलग वरच्या न्यायालयात अर्थात उच्च न्यायालयामध्ये जी आहे ती धाव घेतली होती. त्यामुळं जर नाशिक सत्र न्यायालयाने सुनावलेली शिक्षा उच्च न्यायालयाने कायम ठेवली तर अर्थात सर्वोच्च न्यायालयाचा पर्याय त्यांच्यासमोर आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने जर ही शिक्षा कायम ठेवली तर अर्थातच त्यांच्या आमदारकीवर जे आहे ते गंडांतर येऊ शकतं. कारण लोकप्रतिनिधी कायदा कलम 8 मध्ये स्पष्टपणे असं सांगितलेलं आहे राजरत्न की एखाद्या आमदाराला, एखाद्या खासदाराला जर 2 वर्षाहून किंवा त्याहून अधिक शिक्षा झाली तर संबंधित लोकप्रतिनिधीचं विधानसभा सदस्यत्व, लोकसभा सदस्यत्व अर्थात आमदारकी आणि खासदारकी जी आहे ती रद्द केली जाऊ शकते.
विधानसभा सचिवालयाकडे त्याची प्रत आल्यानंतर विधानसभा सचिवालय याचा निर्णय घेताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं या सगळ्या शिक्षेची प्रत आल्यानंतर माणिकराव कोकाटेंच्या आमदारकीबाबतचा निर्णय राजरत्न अर्थातच 5 मार्चच्या सुनावणीवर जे आहे ते अवलंबून आहे. मात्र धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये जर बोललो तर धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये असं काही होणार नाहीये की न्यायालयाच्या गोष्टींवर कुठल्या गोष्टी अवलंबून आहेत. त्यामुळे हा निर्णय हा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्राध्यक्ष ajitpawar आणि राज्याचे प्रमुख, मंत्रिमंडळाचे प्रमुख आणि आपल्या मंत्रिमंडळातले सहकारी असणाऱ्या व्यक्तीवर आरोप होतो. हे सगळं पाहून देवेंद्र फडणवीसांना जो आहे तो याबाबतचा निर्णय घ्यायचा आहे राजरत्न. म्हणजे मला आठवतं की एकनाथ खडसेंवर ज्यावेळी या अंजली दमानिया हा आरोप करत होत्या आणि एकनाथ खडसे हे भारतीय जनता पक्षाचे सिनियर लीडर होते, मग भोसरी भूखंड प्रकरण असेल किंवा मग दाऊदची एकनाथ खडसेंचे जोडले गेलेले कथित संबंध असतील, या सगळ्यामुळं एकनाथ खडसेंच्या मंत्रिपदावर देखील गंडांतर आलं होतं आणि एकनाथ खडसेंचा राजीनामा त्यावेळी झाला होता. त्यामुळं धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या बाबतीतही राजरत्न असा काहीसा निर्णय जो आहे तो होऊ शकतो. मात्र तो कधी होतो हेच पाहणं महत्वाचं आहे.
संकेत, ज्यांनी या प्रकरणामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आवाज उठवलेला होता, अत्यंत आक्रमकपणे ज्यांनी बाजू मांडलेली होती, ते संदीप क्षीरसागर म्हणतायत की आता तुमच्या सहकारी वाल्मिक कराडचं चार्जशीटमध्ये नाव आहे, थोडी तरी नैतिकता दाखवून तुम्ही राजीनामा द्या म्हणतायत.
संदीप क्षीरसागरांनी राजरत्न वाल्मिक कराडच्या अनुषंगाने ज्यावेळी दावा केला त्यावेळी ते असं देखील म्हटले की वाल्मिक कराडला लवकरच फाशीची शिक्षा जी आहे ती होणार आहे आणि राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री, food supply and consumer affairs minister Dhananjay Munde यांनी स्पष्टपणे असं सांगितलेलं आहे होतं आणि की वाल्मिक कराड हा आपला जवळचा निकटवर्ती आहे, ती गोष्ट काही त्यांनी नाकारली नव्हती. मग आपल्या जवळच्या सहकार्यावर अशा पद्धतीने आरोप होणं, चार्जशीट दाखल होणं, चार्जशीटमध्ये आरोपी क्रमांक 1 दाखवणं, या सगळ्यामुळं आता धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या आधारावर मंत्रिपदाचा राजीनामा जो आहे तो दिला पाहिजे असं संदीप क्षीरसागर जे बीडचेच आमदार आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळालं.
संदीप क्षीरसागर तर म्हणतायत राजीनामा द्या, त्याचबरोबर प्रकाश सोळंके यांनी सुद्धा ही मागणी जी आहे ती लावून धरल्याचं पाहायला मिळालं होतं. संकेत, त्याचबरोबर महायुतीमधल्या घटक पक्षामधले महत्वाचे जे नेते आहेत रामदास आठवले, जे की केंद्रीय सामाजिक राज्यमंत्री आहेत, त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा द्यावा. ही सगळीच नेते राजीनाम्याची मागणी करतात जे की महायुती सरकारचा भाग आहेत, असे सुद्धा नेते राजीनाम्याची मागणी करतात. त्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडेंचा राजीनाम्यासाठी धनंजय मुंडेंवरती दबाव वाढतोय असं वाटतंय का तुला?
निश्चितच राजरत्न, दबाव तर निश्चितरित्या वाढतोय. कारण जर आपण पाहिलं तर अगदी रामदास आठवले असतील किंवा प्रकाश सोळंके असतील किंवा अगदी सुरेश धस सुद्धा असतील, या सगळ्यांनी केलेली मागणी पाहता आपल्याच पक्षातून, मित्रपक्षांमधून आणि महायुतीमधून अशा पद्धतीने होणारी मागणी लक्षात घेता तिकडे प्रताप सरनाईक जे राज्याचे परिवहन मंत्री आहेत ते सुद्धा एका मराठी वृत्तवाहिनीला मुलाखत देताना त्यांनी सुद्धा हीच भूमिका मांडली होती की नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडे यांनी राजीनामा जो आहे तो दिला पाहिजे. म्हणजे कुठेतरी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा अपेक्षित आहे का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. त्यामुळे निश्चितच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या बाबतीमध्ये दबाव वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. राजीनामा.
नक्कीच संकेत, कारण धनंजय मुंडेंनी जर पाहिलं असेल तर चंद्रशेखर बावनकुळे जे की भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर महसूल मंत्री सुद्धा आहेत, त्यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी थेटपणे राज्याचे प्रमुख असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली, अजित पवारांची सुद्धा काल भेट घेतलेली आहे आणि त्याच अनुषंगाने चर्चेला वाव येतोय की खरंच धनंजय मुंडे राजीनामा देणार का? त्याचं महत्वाचं कारण म्हणजे 2 दिवसांपूर्वी त्यांच्या पत्नी असणाऱ्या पहिल्या पत्नी करुणा मुंडे यांनी सुद्धा विधान केलेलं होतं की 3 मार्च रोजी धनंजय मुंडे अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या वेळी त्यांचा राजीनामा स्वीकारला जाऊ शकतो, कारण त्यांनी 2 दिवसांपूर्वीच राजीनामा दिलेला आहे असं विधान जे आहे करुणा मुंडे यांनी केलेलं होतं. खरंच धनंजय मुंडेंचा राजीनामा होतो का हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.